पलुसच्या बुचडे परिवाराने पूर्वीच्या स्त्रियांची पारंपरिक कामे संकल्पनेवर आधारित गौरीचा देखावा कासारवाडा पलुस येथील बुचडे परिवाराने यंदाच्या गणेश उत्सवात एक आगळा वेगळा आणि पारंपरिक देखावा सादर केला आहे शुभांगी मोहन बुचडे यांनी पूर्वीच्या स्त्रियांच्या दैनंदिन जीवनातील कामे या संकल्पनेवर आधारित गौरींची सजावट केली आहे या देखाव्यात टिटवाळा पॅटर्नमधील आकर्षक गणपती आणि त्यांच्या बाजूला दोन गंगा गौरी बसवण्यात आले आहेत या गौरींच्या सोबत पारंपरिक कामे करणाऱ्या इतर गौरींच्या प्रतिकृतीही मांडण्यात आल्या आहेत यामध्ये सुपात धान्य पाखडणारी गौरी खलबत्त्यात रवीने ताक घुसळून लोणी काढणारी गौरी आणि उकळात मुसळाने ज्वारी कांडणारी गौरी यांचा समावेश आहे या मुख्य मांडणीसोबतच पिलवंड हरतालिका विविध प्रकारची फळे भाजीपाला फराळ कडधान्य ओटी आणि भांडी अशा पारंपरिक साहित्यांचा वापर करून सजावट अधिक आकर्षक बनवली आहे परिवाराने साकारलेला हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांची गर्दी होत आहे हा देखावा पाहून महिलांना पूर्वीच्या जीवनशैलीची आठवण होत आहे आणि त्याचे कौतुकही केलं जात आहे माझं नाव शुभांगी मोहन भुजडे मी बुचडे वाड्यात येते राहते मला आणि माझ्या मुलांना गौरी गणपतीचं डेकोरेशनचा खूप वेळ असल्यामुळे आम्ही या छोट्याशा घरात हे गौरी गणपतीचं डेकोरेशन केलेलं आहे तर आमचा गणपती टिटवाळा मध्ये प्रसिद्ध असल्यामुळे आम्ही त्याला आज पहिल्यांदा आणलेलं आहे तसेच आमच्या इथे दोन गौरे आहेत एक गंगा आणि एक गवर अशा दोन ग गौरे आहेत त्याचबरोबर त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर आम्ही चार गौरे गौऱ्या यांचे डेकोरेशन केलेलं आहे एक गौरी खलबत्तात घेऊन खरडा करते आणि दुसरी आहे ती घेऊन पाकडते आणि चौथी आहे ती ताक हलवते आणि पाचवी आहे ती अं ख पाचवे आहे ती उसळ उसळ मुकळ मध्ये असे ती ज्वारी सांडते काढते चढते हा <laughs> त्याच त्याचबरोबर त्या चौघींमध्ये आम्ही दोन लहान बाळ बनवलेले आहे कारण का आजच्या आधुनिक काळातील हे असे स्त्रियांचे हे दैनंदिन काम आहे तसेच आता हल्ली आधुनिक इलेक्ट्रॉनिक मध्ये आता स्त्रियांचे निघाले जसे की मोबाईल मिक्सर इलेक्ट्रिक ते म्हणजे ताक घोसळ्याचे मशीन असे आधुनिक आताच्या सध्याचे आहेत पण आपल्याला या आधुनिक काळातल्या परंपरा आपल्याला बघायला मिळत नाही ही परंपरा आता पाकच रूढी मोजत आलेली आहे त्यामुळे आमच्या यो चार गौरींचा म्हणजे डेकोरेशनचा हा कार्यक्रम केलेला आहे तसेच ते म्हणजे मु जसं आईला मुलं असल्याशिवाय घराला घर पण येत नाहीत त्याचप्रमाणे आम्ही दोन छोटीशी बाळं बनवलेली आहे